जिल्हा दूध संघाच्या चेअरमन पदाची उत्सुकता अखेर संपुष्टात आली आहे. सर्वानुमते सर्वांच्या मतानुसार अखेर या पदावर नाथाभाऊंच्या सौभाग्यवती मंदाताई खडसे यांची निवड करण्यात आली आहे व त्यामुळे सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. दूध संघाच्या चेअरमन पदाबाबतची उत्सुकता अखेर संपुष्टात आली असून सर्वसंमतीने या पदावर पालकमंत्री नाथाभाऊ खडसे यांच्या सौभाग्यवती मंदाताई खडसे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांनी लागलीच आपल्या पदाचा पदभारही स्वीकारलाय. जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या निवडणुकीत पालकमंत्री नामदार एकनाथराव खडसे यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय सहकार पॅनलने प्रथमपासूनच मुसंडी मारली. निवडणुकीपूर्वीच माघार घेण्याच्या अंतिम मुदतीपर्यंत सहकार पॅनलचे 8 उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले होते व त्यातच आता जिल्हा दूध संघाच्या चेअरमन पदाबाबत देखील नाथाभाऊ यांच्या सौभाग्यवती मंदाताई खडसे यांची निवड करण्यात आली आहे. दूध संघाच्या चेअरमनपदी मंदाताई खडसे यांनी निवड करण्यात आल्यानंतर ही निवड एका वर्षासाठी असल्याची माहितीही येथे देण्यात आली.